बाहेर कोण बसले?
नाही, असंच बसलंय, म्हटलं बाहेर बसावा, चांगलं वाटतंय बाहेर बसलं.
घरात बसायचं ना मग.
नाही, नंतर बसून आता घरात.
अरे आपलंच घर आहे, काय नको लाजू आता. आता नवीन नवीन वाटेल तुला कसं तरी, पण हळूहळू होईन सवय.
नाही, पण घरची आठवण येते ना.
मग आता कवर तिकडंच राहायचं होतं का? कधी न कधी यायचं होतं ना नवऱ्याच्या घरी. मग ते घरच्या हळूहळू विसरून जायचं, इकडं मन रमवायचं.
हम्म.
हां
बघते ना, थोड्या वेळाने जाते.
हां, आणि काय असेल ते हळूहळू आवर.
हा, आवडते.
हां, आईला बी लय काम नको सांगू, नाही तर आई काय म्हणेल, मग करत आणली माझ्या गळ्यात पाडली.
नाही नाही.
हां, तसं नको करू बघ.
<laughs> नाही नाही.
बरं मी म्हणतो, मी जातो, मला थोडं गावात काम आहे, मित्रांनी बोलवलं तिकडे जाऊन येतो. तर बघ मग कर म्हण हळूहळू, नको टेन्शन घेऊ, आठवण जाईल निघून. हां, जाऊ का?
हा हा.
ए अगं उठ की, कवर बसती, घास भांडे एवढं, चल उठ लवकर. परत तुझी नणंदबाई यायची, दिदी यायची आता. उठ पटकन, आवर पटापटा स्वयंपाक आणि ती कर स्वयंपाक कर तिला चांगला आल्यावर.
हा, करते.
हा पटपट आवर, येईनच ती आता. काय काम नाही धंदा नाही काय नाही करीत, नुसतंच इथं मोबाईल घे तिथं बस, इथं घे तिथं बस. लय अवघड आहे बाई आताच्या जमानाच लय बेकार, लयच विचित्र. काम धंदे ना का, सगळं राडा पडलाय, सगळं फरची पुसायची राहिली अजून, आणि बसली इथं मोबाईल चाळीत. मोबाईलची येतं का नाही काय माहिती त्यांना काय. वैताग आला बाई आपल्याला, काम करू करू वैतागलं माणूस. काय मग करमत आहे का इथं?
हा.
करमत आहे. शाळेला कितीला आहे?
सातवी.
कितीला आहे? मम्मी पप्पाची आठवण येते का काय?
नाही.
नाही. कधी जायचंय तुम्हाला?
आता उद्या.
घे सगळं पटापट आवर, दिदी यायची आता, पटकन आवर आवर ग, पटकन आवर.
हे कुठं टाकायचंय?
सकाळ जाऊन बस. टाक टाक तिकडं पलीकडं टाक, तिकडं टाक पलीकडं. काय माहित नाही काय नाही काय नाही, अवघड आहे.
बाई, ह्यांना कळत पण नाही, नवीन navri तरी काम करायला लावत्यात.
एखादं म्हणते तर 9 दिवस नको करू काम. नाही, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी.
आवर आवर, काय करते बडबड बडबड, एकटीच बडबड करते काय?
नाही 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 करीत.
आवर आवर, हा पटपट आवर, भांडे घासन ते फरशी पुसून घे. आता येईन ती म्हणतो जा मी राडा किती इतका राडा ठेवून बसायला.
कशाला यायची? कशाला येणार आहेत ती?
आ
कशाला येणार आहेत त्या?
आता डिलिव्हरीला येणार आहे ती.
हा हा हा
आली आली दिदी आली.
अयो, काय चाललंय मामी?
बरं आहे, बसलो तर आताच रानातून येऊन जायचंय मीटिंगला, निघालेच होते आता.
मीटिंगला?
हा
अयो,
त्यामुळे आवरून बसलो होतो. नीट बस, सावकाश बस, सावकाश बस. आण ग पाणी आण.
आणते.
पाहुणे बाई कोण आहे?
चल ग दीदी.
ते काय ते navri सगळं कुलवरी.
फुलोरी
कुलवरी आली ना.
फुलवरी तर लय भारी पाठवली.
मला काय बाई हो का, आता किती वेळ झाली नुसतं मोबाईल घे, उठलं उठलं नुसतं नुसतं त्या मोबाईलमध्ये वैताग आणलं.
एडिटिंग वगैरे कोण करतो?
ते त्याला लय पटलं.
मग आताची पिढीच मोबाईलवर असते.
हा त्याला लय पटलं, काय जे आणलंय करून आणि काय ते नुसतं मोबाईलमध्येच गुतलंय, नुसतं मोबाईल चालित, काय कामधंदा करीना काय म्हणा.
कुठे गेला कुठे गेला अक्षय?
काय कुठं कुठं गेला काय ना, तिला सांगून गेला असं कुठं गेला का.
ते सांगत नाही का? बोलत नाही केला मग?
हा आता काय बोला, आता जमाना तुम्हाला माहित नाही.
बोलत नाही का त्याला?
ओ सासूबाई ऐका ना, ती साखर आणि ती सापडतच नाही मला.
हा
आत्या बित्या काय म्हणायचं असतं का नसतं का सासूबाई?
बरं आत्या बघा तेवढं.
तिथं आहे ना डबे तुला, माझं गॅस पाशी डबे येत का तेवढं दिसना काय तुला गॅस?
नाही बघितले मी तिथं ना, मला नाही सापडत, मला नाही सापडत.
का तुला करायचं नाही म्हणून सांग ना, तुला करायचं नाही म्हणून सांग ना, का बघा तिथं हे करती.
बरं तुम्ही एकदा एकदा
हा जा पटकन बाकी हे असलं लय.
त्या गाव
जा जा पटकन, जा जा बघ पटकन कर.
काय तोंडा निवडी ती का आता तोंडा?
तोंडा निवडते का म्हणजे? अहो मला सापडत नाही म्हणून मी त्यांना सांगते की तुम्ही करा आजच्या दिवस, नंतर मला सवय लागणार नाही का, नंतर मी करणारच आहे.
अगं सवय लागणार तू काल तुला सांगितलं ना इथं ठेवलंय डब्बे आणि ती, का सारखं दररोज सांगावं लागेल का तुला?
आता तुम्ही सकाळी काढून ठेवलं होतं का नाही?
हा मग तिथं ठेवलं ना तिथं, जा गॅसवर.
मग कोणा ठेवले होते परत मला काय माहिती?
काढून माणूस जागेवर ठेवतो परत.
हा काय दुसरीकडे ठेवलं का नेऊन मी, का कपाटात ठेवीन लॉक करून?
नाही बाबा मला नाही माहिती, नाही माहिती मला.
जा पटकन,
तू साखर चोरून खाशील म्हणून काय कपाटात लॉक करून ठेवली काय तिने?
कसलं चोरत असली काय सवय नाही मला. हा ओ बघा ना तुम्ही, तुम्ही करा.
जा जा पट कर पटकन कर, आवर आवर घे पोरगड कर पटकन करून. पाहुणे आल्यावर तासाने चहा व्हायचा काय तुझा जेवायच्या टायमाला?
काय बाई ऐकतच नाही पोरगी, लई हे नुसती चुरचुर चुरचुरच बोलत नुसती, मिरची वणी बोलत.
कसली माघारी होती, कसली आगाव आहे.
हा लईच घरातलं सुद्धा करीना ती काम, माहिती का?
आणि मग कोण करत?
मीच करीते सगळं काम. मी आता बसले म्हणलं तू यायची म्हणून तिला म्हणलं तेवढं तरी करून घे. तर मोबाईल चाळीत बसली होती अशी, मोबाईल नुसती मोबाईलवर आहे बाबा, ते काहीच नाही त्याला ना काय पटलं काय माहिती, नुसतं गोऱ्या कातड्यालाच बळबळलं ते एक येड आमचं.
आणि तुला म्हणत होती नको करू नको करू, कशाला जा
हा ती भावाची केली असती ती किती भारी होती. हा काळी का असताना पण ती चांगली होती ना, कामधंदा केला असेल तिने, रानात कना कना गेली असती ना रानात काम करायला ती.
आणि त्याच्या नादी लागली तू. आता ही रानात म्हणेन मला ऊन लागतंय, पदरच घ्यावा लागन आणि हे
हा अगं बाय बाय बाई, बघा आता रानाचा तर विषयच नाही राहिला, रानाचा विषयच नाही राहिला आता. घरातलंच व्हायला तर रानातलं का व्हायचं?
अवघडच झालंय.
त्याला काय पटलं काय माहिती, नुसतं गुलू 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 करताय ती, तिच्या नुसतं पुढं पुढं करीत आहे ती.
आता लव्ह मॅरेजच केलंय,
लय अवघड बाई आता तर लय पिढी विचित्री काम, लईच लईच लो विचित्र येतं.
आता काय करायचं, आता घे सांभाळून.
बरं आहे का तुझं? बरं आहे का तुझं आता?
हा
हा दवाखान्यात गेलती का?
दवाखान्यावरून आणले त्याला इकडे, ते म्हणतो मला तिकडे अरे आता झालं एवढ्यात.
कधी आली तायडे? हो daji कधी आले? हा होय,
बघा आला, कुठे गेलता?
हा गेलतो थोडं गावात काम होतं.
हा वय
हा ही कुठे गेली?
गेली चहा करा, तास झालं अजून याय ना घरातून बाहेर.
तास झालाय?
हा मला ही नाही माहिती, मला ती नाही माहिती.
नवीन आहे, शिकन माहित नाही तिला.
अर्धा तास नाही लागत चहा करायला.
हा हा
आता तिच्या आई बापाच्या कडे नाही केलं तिने, आता इथे कशी लागन सोय होय daji?
लाव की तू सवय लाव ना मग.
मग लावतोच ना. ए झाला काय चहा?
आई बापाची तर चहा करायची बी सवय नाही आई बापाची तर लागत.
होईल का चहा? बघ
आता काय करते, मुद्दाम म्हणून ह्यांना चहा म्हणून पाणी उकळून प्यायला लावते ना.
एका आवाजात आली मग
हा एका आवाजात आली, आम्ही तासभर झालं बोंबाला दोन दोन्ही हाताने तरी याय ना अजून.
तेच पाहिजे
आली की नाही?
हा मग बरं आहे बाबा.
घे ना सगळ्यांना, पाहुणे आले तिथं, दाजीन ते आले तर काहून अशी येड्यावानी करते? लोक मला नाव ठेवते ना. घे का ताई?
आणला होय कधीच्या नावात चहा.
बिना तुला आलंय बाबा गपचिप पी.
पी बाबा पी. का तू यायचं टायमालाच करायचं होता काय चहा?
तू फोन करून सांगितलं असन.
आता लागला असेल तेवढा टाइम. नाही नाही, मला कशाला फोन करून सांगेल ती, आहे की नाही?
आणलाय बाबा चहा. थू, यो काय चहा आहे?
कट कर.
चहा आहे हो?
मग काय, हा चहाच आहे.
काय मुद्दाम केला काय ग तू?
ह्याच्यापेक्षा त्या गोमूत्र बरं.
काय आलंय?
ए काय झालं?
काय आलं?
काय झालं? काय झालं? गोमूत्र चांगलं बघ पिऊन, तुझ्या बायकोचा कारभार.
काय नुसतं पाणीच आणलं, अरे नुसतं पाणी.
ए अगं हे काय काय आहे का ते?
हो
तोंड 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 धुवायचं पाणी आणलं का तू?
अहो तुम्ही एवढा मग मोठीने
काय माहिती?
पाणी आणलं नाही दिसतंय.
हाक मारली म्हणलं मी घाबरले ना.
अरे पाणी दिसतंय.
अगं पण त्याच्यात पत्ती साखर बिकर टाक, नुसतं पाणी उकळून आणलंय तू.
मग तुम्ही कशाला इतके पटपट बोलवलं मला.
हा म्हणा नुसतं पाणीच आणलंय तिने. बघ बायको काय तर बायको केली बाबा.
कमून चव घाली नाही आई. आई ते कसं आहे माहिती का, अगं आई नवीन आहे, शिकन ती.
आता काय नवीन आहे बाबा, चहा सुद्धा करताय ना.
आता तू बी नव्हती होय नवीन नवीन.
अरे मी नवीन होते, मला 25 भाकर थापावं लागायची. आज एवढी होते मी, 25 भाकरी करायची मी, 25 12 वर्षाची. ही काय 12 वर्षाची का आता? हा शिकवणार ये
अरे सरायला पण नुसतं पाणी.
घ्या समजून.
सरली म्हणजे नुसतं पाणीच आणलं होतं, तोंड धुतलं त्या पाण्यात पार.
हा मग तिला वाटलं तोंड धुवायला नाही प्यायला चहा.
तुला लय लव्ह मॅरेज करायची हवस होती, बघ लव्ह मॅरेज.
हा आता पडलं मागात, घरचं व्हायचं बाहेरचं का व्हायचं रानातलं.
अय तुला कळत नाही का? आकली तर भाग आहे का नाही तुला? व्यवस्थित काम करतेत नाही का? हा इथं पाहुणे आले चव घालती तू, तोंड वर करून बोल नको, शांत बस.
हा माझी लेक काय हिथं बार बाहेर राहील काय यांची तर?
हा मग हा मग का बोल?
हा माझी लेक काय बार बाहेर राहील इथं हिची तर? आली नुसतं
अहो पण तुम्ही पटकन
आवाज करू नको,
पाणी धरून.
कशाला बोलवलं मग?
आवाज करू नको, लय टमाटाम बोल नको.
हा नुसतं पाणी घेऊन आली नुसतं लेकीला माझ्या.
हा मग माझ्या बहिणी अरे बोल नको तू, आवाज बंद कर.
पटकन जाऊन चहा करून या घेऊन चांगला.
हा
चहाच आहे, तो चहाच केलता मी. तुम्हाला म्हणलं होतं मला सापडत नाही म्हणून, तुम्हाला काय सांगितलं होतं?
हा तेव्हा चहा आईला मग तिला ठेवलं होतं म्हणलं तुला मी गॅस पशी ठेवलं होतं ना.
एक काम कर, हिला चहा दोन्ही प्यायला लाव.
आपण नाही नाही, अरे आवाज
नाही तुमचा उष्टा चहा कसा पिणार मी?
हा
बंद कर, अय
मला चहाच नाही आवडत.
उष्ण केलाय ती.
बंद कर आवाज.
ए पण शांत राहा, शांत राहू द्या.
बघ किती बोलती, बघ आताच किती बोलती.
ते बंद करा भांडणं तुमचे.
अरे बोल नको असं कसं तू, अजून तुला वर्ष दीड वर्ष जायचं, आता टामाटामा करायला लागलं.
हा
हिला ठेवू का नको इथं?
वर्ष दीड वर्ष
राहू दे ना.
अरे हे असं भांडणं म्हणल्यावर कसं रे?
नाही नाही तिला मी आता घरात नाही, नाही नाही फटकीन ना मी तिला आता घरात नाही.
ते पोरावर बी असर पडाय तुमचं भांडणाचा. होय ग, मला काय बरं वाटत ना इथं.
काय यांचं अवघडच आहे.
भांडणं झाले, चला आपलं तिकडे.
काय अवघड आहे माझी पूर्वी, काय मला जड नाही झाली. ही आता आली मग आपलं मी नाही, मग आपलं मी करून घालीन तिला, नका करीना तिने.
अहो असं असं भांडणं केल्यावर कसं व्हायचं?
मी
हो जाऊ का मग मी?
कुठं
होय जातो मग मी.
राखी आजचे दिवस,
हा
कुठं daji?
आजचे दिवस राहा.
घरी
कशाला घरी आजचे दिवस मुक्काम राहू द्या.
नको मग.
अहो बसू थोडं थोडं घेऊ, चला ना तुम्ही. हा
ए थांबतो मग मी.
आणि मटन फिटन आणीन ते, मटन घेऊन ये.
हा येतो आम्ही ताई. हा मटण येताना घेऊन येतो. आणि तुला कुठं बचत गटाला जायचं होतं ना?
हा
हा जायचंय मला बाबा आता, मी ते हिच्यासाठी थांबले होते,
चल चल चल
हा मग आम्ही आलो.
मला मी निघाले होते, लय वेळ झालं.
हा अय ताईकडे लक्ष दे. हा काय खायला बियला लागतं तर.
हा देते ना,
हा येतो आम्ही लगेच येतो ताई. हो daji पैसे आहेत ना तुमच्याकडे?
आता चालू होते.
तुम्ही आले ना कायम घोड्यावरच असता राव.
मग तू अशी सोय करीत नाही मग मी थांबत जाईल.
आता मी कधी नाही म्हणलोय का?
बरं चल ना मग. कोणती मग आपलं नेहमीचेच ओल्ड मग.
कोणती घेणार तुम्ही? म्हणून मग ना हाफ पॉईंट घेऊ, कमी पडले तर अजून क्वार्टर घेऊ.
हा हा दोघं. हा चल मस्त घेऊ.
चला मस्त एन्जॉय करू.
हा
जा घेऊन ये, गोळा करले ती आणि घासून घे भांडे.
गाडीत येते ते संध्यावानी झाले.
मला गाडीत बाया नुसतं नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं मिरगुत काही नाही. काही काही नुसतं त्यांनी नुसतं मोकार ही झालं.
गेली पाय आपटे.
हा नुसतं असं सगळं थाय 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 थायच नाचत होई, नुसतं नाचतंय तिसतंय, काम नाही काय नाही, काहीच येत नाही करता, काहीच नाही. कपडे नाही धुता येत, भांडे नाही घासता येत, स्वयंपाक तर लय लांब राहिलं, मलाच करून घालावं लागतं ह्यांना.
कवा शिकायचं बाई ही. चल मी ऐक ना, मी जाऊन येते, ते मला बाया थांबल्या तर बचत गटासाठी, आणि मी येते मग.
हा जा जा, मीटिंग असेल ना, जा.
हा बस मग, तिला तुला काही मागायचं तिच्याकडून घे सगळं हे करून.
हा
तू काय उठू नको, काय करू नको.
नाही.
जाते मी, येते लगेच.
जिलेबी आण बर का येतानी.
कुठे गेलाय काय नो?
ऐकते काय नाही. बस बस पाण्यात बस.
पाण्यात कशाला बस?
आणि मग फडकं सांगितलं होतं, फडकं नाही आणता आलं.
काय खायचं का तुम्हाला?
आण ना, भूक लागली आता.
भूक लागली?
हा.
तिकडून काय खाऊन नाही आलात वाटतं.
तुला काय करायचंय? तुला जेवढं सांगितलं तेवढं कर.
दिसतात माझ्या नाही ते. बरं आणू का लगेच?
हा मग उद्याच्याला देते काय जेवायला डायरेक्ट?
थांबा थांबा थोड्या वेळ बसू द्या आता, आताच भांडे घासलेत ते.
असं काय उपकार केले काय माहित भांडे.
काय म्हणलं?
काय नाही.
आणि ते कशाला गेले तर?
कशाला गेलं माझी तिचं बचत गटाचं ते ह्याला गेलं तर.
होय बरं चालते. आणि दोघं
काय तुला खायला बनवायला येतं का?
नाही ना, आमच्या घरी सगळे सर्वंट आहेत म्हणजे मला काय किचन मध्ये कधी जायची गरजच नाही पडली.
ही तर सर्वंट नाहीत ना, पण त्या नोकरान्या तुझ्या माग पुढं करायला, त्यामुळे आण खायला.
ठेव की, त्यात काय एवढा, सासूबाई आहेत की.
ती काय नोकरानी होय, कान फडातच वाजवीन परत जर काय म्हणली तर.
ओ शांत बसा, आत्ताच आला आणि लगेच हाणायला लागल्यात.
हा आता झाल्या हाणायला लागल्या, लय चुरू चुरू बोलायला लागली.
मग मला काय हाणाय येत नाही बाय, मला हात येत, कळलं?
मला बी हात आहे.
ओ ती बोट खाली घ्यायचं.
बोट खाली घ्यायचं म्हणजे मग हाताने हाणते, बोटाने नाही हाणीत.
हा बोट. बरं तुम्ही आला कशाला हो?
कशाला म्हणजे माझ्या आईच्या घरी आले कशाला म्हणजे तू कोण म्हणणारी?
कोण म्हणणारी? त्या घरची सुने मी आता.
हा या घरची सुने.
मग
मग काय डोक्यावर घेऊन नाचू?
तसं काय माझा काय प्रॉब्लेम नाही, डोका घेऊन नाचली तरी तसं काय मी म्हणत नाही.
हा ना, नाही ना म्हणणार, दिसतंय आम्हाला डोक्यावर बसलेलीच आहे.
हा नाहीच की म्हणणार. हा ना, आता तर मी बसले इथंच, डोक्यावर नाही बसले. बरं तुम्ही जाणार कधी?
जाणार कधी?
हा
मी माझ्या आईच्या घरी आले
उद्याच जायचे ना ते, आता म्हणले ना ते लगेच जाऊ, मग जायचं ना त्यांच्या बरं लगेच.
लगेच. म्हणजे मी
आमचे हे पण लय येडे आहेत, त्यांना घेऊन कुठेतरी गेले गेले असते आत्ताच तुम्ही, आतापर्यंत घरी पण पोचले असते.
हा का?
मग.
हो.
बरं कशी मजा आली की नाही तुझी?
लय माझ्या.
मी म्हणून म्हणत होतो मुक्काम थांबा, बाया बायांचं काय भांडणं चालूच राहते.
हा पण तू लय पाणी टाकीत नाही.
अहो, कोरी पेल्याशिवाय मजा येत नाही.
नाही पे डोकं दुखायला लागतं माझं लगेच मग.
काय नाही तू अहो इथं मस्तपैकी काहीतरी भाजी बिजी करू आता मस्त दाबून खाऊ.
चिकन चिकन मटन मटन.
आणि मी काय सांगतो, लय डोलू नका, तिकडं घरी संशय आला ना, मी नाही डोलत, ते घरी संशय नाही आला पाहिजे माहिती का?
तूच लय डुलून राहिलाय. बर.
व्यवस्थित चाला हा.
काय लाज फीज वाटते का नाही माणसाला कसं बोलावं काय?
मी माझी लाज ना माहेराला सोडून आले.
दिसती ना बिनलाजी.
हा, तुम्ही कुठं सोडली तुमची लाज?
मी नाही सोडली अजून तुझ्यासारखी बिनलाजी कुठली.
मी काय म्हणतो, कार्यक्रम आपण एकदम व्यवस्थित करू.
दिवस.
मी काय म्हणतो, अरे चहा थोडी साखर बिखर टाकायची.
अरे तुझी बायको ती.
आता आहे सॉरी.
अगं, काय गिन्यान का बसलं काय तुझं?
अहो, काय केलं हे?
मुलका लावाया.
मी काय म्हणत होतो, अगं चहात थोडी साखर बिकर व्यवस्थित टाकायची. तू कमून चव आली ती माझी माहिती का? ते daji काय म्हणते, अशी बायको करून आणली.
हं?
काय
मला तुमचं बोलणंच कळत नाही एकतर.
बोलणं गरज नाही.
नाही,
अरे माझ्या बायकोच आहे का?
तुम्ही, मी तुमची बायकोच आहे.
चेष्टा करते काय? आता पाटकीन तुला बघ.
हो, मी टाकलं होतं चांगलं, मग त्यांना काही त्यांना चव नाही मी त्यांच्या तोंडाला.
अगे चाव दे, ते आता कशी पाहुणे मंडळ आहेत ना, त्यांना करावं लागतं. मी काय म्हणतो, आई कुठे?
पाहुणे मंडळी मग एवढं डोकं
तुम्ही त्याला पाजली का त्याने तुम्हाला पाजली?
कोण पेल नाही मी.
मग काय मूत ढुसून आलात का?
ए ताई, ए ताई, दादा काय बोलू नको.
हा मग तुला बोलते ना.
आई कुठे?
बाहेर गेला तर काय
चला. अरे म्हणजे चहा पाणी ते कसं तुला शिकवतो ना घरात, चहा पाणी कसं करायचं ते.
तू शिकितो होय, तुला येतं का?
अरे आता कशी झाली असली daji, daji मायकून आहे माहिती का?
त्याला येतो, त्याला येतो चहा. हा हा त्याला चहा येतो.
daji
कसला गार का गरम?
त्याला
गारगरम टेन्शन आहे, गारगरम टेन्शन आहे बरं का ताई.
हा त्याला चहा येतो.
daji मी संध्याकाळी कोंबडा आईला आणायला सांगतो, कोंबडा खाऊन जात तुम्ही. काय
अरे मग अशी म्हणला होता ना मी येताना मटण घेऊन येतो.
असं म्हणत होतो काय मी?
लगेच मटण खायची, लगेच आली का चव आता? मग अशी चहा प्यायला चव नव्हती.
ए समजून सांगा त्या बायको समजून.
हिला सांगा हिला लय हानी ना मी आता.
समजू आता कसं आहे तायडे, अरे हाणायचं नसतं तसं. अरे नाही, नवरीचे 9 दिवस तरी मारायचं नाही आहे का नाही?
हा 10व्या दिवशी मारा.
आणि दहाव्या दिवशी मारू आपण मग, म्हणजे आपण म्हणजे दहाव्या ते तर शिकेन ते, मारू नको तिला.
काय
हा शिकत मारू नको.
कशी केली तरी बायको ग, मला तुला माहिती आहे का कोण देत होता का मला मुलगी? कधीतरी आणली ना लग्न करून.
ए रड नको. ए कशाला हांजाला, रड नको.
मग daji चला बसू,
हा चला बरं चल.
कुठं?
घरात बसू म्हणलं.
अरे काय लाज फीस तू काय वाड्याला सोडून दिली बाई सगळी.
त्यांनी सोडली, त्यांनी सोडली.
ए समजून सांगा तू बायको तुझ्या.
जा ते कशाला उगा माई, आता सोन्यासारखी बायको आहे माई.
तुझी सोन्यासारखी बायको आहे ना, मी धरून हानी ना
सोनं
नाही आता तिला वर्ष होत्या सोन्यासारखी, तिला मी वर्षानंतर चांदीसारखी
मधी चुरू चुरू बोली तर.
चांदी सारखी.
करीन.
हा मग जमतंय.
हा बर, नाही काय चुकलं असेल, चुकलं का माई?
नाही नाही, अजिबात नाही. तुम्ही का बोलता त्याला?
तुला राग आला का?
त्यांना
आ? बरं मी काय म्हणतो, आपलं व्यवस्थित राहावा, व्यवस्थित शेक. आणि कधी निघणार?
बसायचं ना?
बसू ना.
थांबतो मग. हा मग थांबतो मग.
हा, मग पैसे संपले राव.
मी आहे.
चला बसू.
ए बरं चल ना.
बरं ऐक, आम्ही काय करतो, आम्ही थोडी
हा.
कोंबडा कोंबडा
मीटिंगला जाऊन येतो, कोंबड्या मारून आणतो 4-5,
कोंबड्या मारून.
म्हणजे कापून आणतो कोंबडी.
कोंबडा कापून
हा.
मटणाची भाजी येते ना चांगली?
नाही.
नाही तर खाते ना का
ए तिच्याकडं आपला मामीकडे दे.
माझ्याकडे देतो.
ती पान टाकून नाही.
हा, मटणाची भाजी ते मटण एकीकडे आणि रस एकीकडे
त्याच्यात बी पाणी टाकून उकळून
रस इकडे.
करीन, मटण धुवून खावं लागेल.
हा चल.
आहे का नाही? येऊ का ग?
बरं.
काय असं तिथं दाताड पडत माझ्या समोर असं ते.
नाही, तुम्ही शिकवणार आहेत ना, तुम्ही शिकवणार आहेत.
हा
हाय का याला स्वतःलाच उभा
ते होत
पियाला काय तू?
राहता.
ते नाही, मी कुठं पेलो अजून, मला प्यायची.
मग चल.
येऊ का?
हा, नीट जावा आता.
हा, आणि आई संग भांडू नको, भांडली ना मग आबा.
नाही भांडत.
आहेच.
चला येऊ तो.
ओ चला, तुम्हाला खायचं होतं ना,
दी ना गिळायला दी.
चला गिळायला देते.
ती पिशवी उचल.